होळीच्या दिवशी सकाळी करा ही एकच गोष्ट वर्षभर किशात राहील पैसाच पैसा होळी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपासना करण्यासाठी अतिशय उत्तम मानली जाते होलिका दहन फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं यंदा होलिका दहन तेरा मार्च रोजी आहे असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट गोष्टीचा नाश होतो होलिका दहन केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तीचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होतो जीवनात सकारात्मकता येते सुखसमृद्धी येते अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण खूप खास आहे होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता आपल्याही आयुष्यात यावी यासाठी होळीची राख श्रद्धेने आपण आपल्या कपाळाला लावतो ज्योतिषशास्त्रात देखील काही उपाय सांगण्यात आले आहे जे उपाय केल्याने तुम्ही तुमच्या जीवनातील अनेक समस्या सोडवू शकता आर्थिक संकट दूर करू शकता धनप्राप्तीसाठी होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे होळीच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतात तुमच्या आर्थिक अडचणी सुटू शकतात त्याचबरोबर तुमची कर्जमुक्ती देखील होऊ शकते होळीच्या दिवशी करा हा मुख्य उपाय होळीच्या दिवशी सकाळी दहा वाजता पिंपळाच्या पानावर देवी लक्ष्मीचं आगमन होतं त्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्याने सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जावं पिंपळाला पाणी घालावं यानंतर झाडाखाली बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जप करावा किंवा एखाद्या लक्ष्मी स्रोत्राचं पठन करावं मग ते श्रीसुक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टक असेल किंवा एखादा लक्ष्मीचा मंत्र असेल त्याचं पठण करावं यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील आर्थिक संकट दूर करण्याचा उपाय आर्थिक संकट दूर करण्यासाठी होळीचे भस्म लाल कपड्यात बांधून ते तिजोरीमध्ये ठेवा यासोबत त्या राखीची पुडी बांधा आणि ती पुडी तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवा यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल घरात सुखशांती येण्यासाठी उपाय घरात सुखशांती आणण्यासाठी होळीचे भस्म एका डबीत ठेवा आणि एखाद्या शुभमुहूर्तावर घरातील प्रत्येक कोपऱ्यात हे भस्म टाका यामुळे घरातील भांडणं मिटतात आणि घरात सुखशांती येते घरावरील वाईटदृष्टी दूर करण्यासाठी उपाय जर तुमच्या घरात एखादं लहान मूल सतत आजारी पडत असेल तर होलिकेचा भस्म एका कपड्यात बांधून त्या मुलाच्या उशाशी ठेवा त्या मुलाच्या कपाळाला देखील लावा त्यामुळे सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल